काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित आता सी मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आधुनिक आधुनिक युगातील विजय फर्निचर आपल्या घरात किंवा फ्लॅट मध्ये पीव्ही सी दरवाजा किचन ट्रॉली कोकरी बॉक्स हॉल ड्रॉप टीव्ही कॅबिनेट ऑफिस काउंटर ऑल पॅनलिंग पीव्हीसी सी सिलिंग ड्रेसिंग टेबल ऑफिस पार्टिशन सोफा सेट बेड देवघरातील देवरा इत्यादी सारखे फर्निचर घेत तर विजय सी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही चला तर मग विचार कोणता करताय आजच आमच्या कणकवली येथील विजय यूपीव्ही सी फर्निचर शॉप ला भेट द्या आमचा पत्ता शॉप नंबर पाच तळमजला कलेश्वर कॉर्नर हुंडा शोरूम नजिक कलमट तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग एकदा अवश्य भेट द्या आणि आपण फर्निचर वस्तूंची निवड करा आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डब्ल्यू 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 डॉट काका डॉट कॉम या वेबसाईट भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी नाईन फोर टू झिरो टू झिरो सिक्स थ्री फोर झिरो किंवा नाईन टू फाय सिक्स फाय सिक्स सिक्स टू फाय सिक्स किंवा नाईन फाय डबल एट फोर एट सेवन नाईन टू एट या संपर्क आपल्या सरकारला माहिती मोदी लोकप्रिय असे मुख्यमंत्री शिंदे जी आमचे सर्वांचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या तिघांच्या नेतृत्वामध्ये सरकार हे सामान्य माणसाचं सरकार आहे हे वारंवार दोन वर्षाच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये सिद्ध करण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला सरकार माध्यमातून सरकारचा प्रत्येक अधिकारी आपल्या घरापर्यंत त्यामुळे सातत्याने हा प्रयत्न आहे की सामान्य माणसाचे असणार प्रत्येक काम हे कुमत्वापणे कसं जाईल जास्तीत जास्त न्याय हा सरकारच्या माध्यमातून शेवटच्या व्यक्तीला कसा मिळेल सरकारी काम आणि बऱ्याच जण काम ही असणारी गेल्या सरकार वर्षाची बाजूला कसं ठेवलंय त्याचे अनेक आपल्याला उदाहरण सांगता येऊ शकतात परंतु आपल्याला माहित आहे सिंधुदुर्ग जिल्हा असेल हा जिल्हा त्या जिल्ह्यामध्ये असणारी सर्व अधिकारी वर्ग यांनी केलेले अनेक प्रयत्न असतील परंतु काही कामा काही काम आणि कामांना झालेली निरण नाही त्या सगळ्या गोष्टींना कुठेतरी न्याय शेवटी मिळाला नाही आणि म्हणून प्रत्येक सिंधुर्ग असणाऱ्या व्यक्तीचा येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या कामाचं किंवा त्यांच्या कामाचं मूल्यांकन लक्षात घेणार त्या सर्व विषयाचं निराकरण होणं हे अत्यंत गरजेचं आहे एका झटक्यामध्ये होऊ शकत म्हणजे त्या चारा होईल एखाद्या कामाला कदाचित सात दिवस लागते एखाद्या कामाला एक महिना लागेल किंवा एखादं काम जर धोरणात्मक आहे तर त्या धोरणात्मक कामाला सुधा गती देण्यासाठी शासन दरबारी त्याचा फॉलोअप करणं अशा सर्व विषयाला आपण त्याला न्यायाच्या भूमिकेतून बघण्यासाठी आपण जनता दरबार या माध्यमातून सामान्य माणसाला न्याय मिळावा अशी भूमिका आपण घेऊया यामध्ये आपण पाहिलं असे की या ठिकाणी बेचाळीस असे विभाग आहे की ज्या बेचाळीस विभागाचे सर्व अधिकारी या मतदार संघामधील असणारे सर्व प्रमुख अधिकारी डिपार्टमेंट हेड हे या ठिकाणी उपस्थित आहे त्यामुळे महसूल खात्यापासून जिल्हा नियोजनाच्या विषयापर्यंत असणारा प्रत्येक विषय जो प्रलंबित आहे असं एखाद्या वाटत आहे त्याला त्या विषयाला नक्की न्याय कसा देता येऊ शकतो याचं हे उदाहरण उभारणे सर्व अधिकारी अतिशय प्रामाणिकपणे त्या दुसऱ्याला न्याय देण्यासाठी आज या एकाच सभागृहामध्ये या ठिकाणी उपस्थित आहे त्यामुळे त्यांना नक्की कशा पद्धतीने न्याय देता येऊ शकतो किती दिवसात देता येऊ शकतो त्याचे डायरेक्शन तिथे कलेक्टर असतील सीओ असतील असणारे एस पी असतील आणि संबंधित डिपार्टमेंट हेड जे बेचाळीस डिपार्टमेंट जे असणारे सर्व त्या सर्व मग ते केंद्र शासन असेल किंवा राष्ट्रीय

सर इथे लॅब डेटा वरती कलेक्टर स्वतः उपस्थित आहे एसटी उपस्थित आहे आणि जिल्हा परिषदचे सीओ आणि समोरची सर्व अधिकारी प्रमुख अधिकारी ज्या उपस्थित आहे त्यांनी जायचं आहे आमच्याकडे सांगायचं आहे आम्ही तिथे असणाऱ्या अधिकाऱ्याला त्या पुन्हा एकदा त्याबद्दल काय अडचणी आहे त्या समोर त्यांना ज्या सांगितल्या पाहिजे तर सांगण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आपल्याला माहिती आहे की या निमित्ताने आज ही प्रथा आणि परंपरा या जिल्ह्यामध्ये सुरू केली आदरणीय नेते आणि विशेष करून या सगळ्या विषयाला प्रलंबित असतील त्या केंद्रामध्ये जे विषय त्याला सुद्धा न्याय देण्यासाठी ते स्वतः प्रयत्नशील राहणार आहे असं त्यांनी खरं जे इशू आपल्याला या निमित्ताने सांगितलं आहे आपण सर्वांनी विश्वास राहिला पाहिजे शासन प्रशासन आणि आम्ही या विषयाला एक न्याय देण्याची भूमिका जी आहे ती देण्याचा आम्ही सगळी प्रयत्न प्रामाणिकपणे करणार